हॅलो, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. तर चला, मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर तुम्ही हे जे फोटो बघताय, तर याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला समोर बघायला भेटणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी कसं कसं काढायचा प्रयत्न केलेला आहे, तर मी नक्कीच तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि फोटोज पण कसे आले ते पण नक्कीच सांगा. तर इथे काय झालं होतं, मला पिल्लू सांगत होता की मम्मी, ही माझ्या पुस्तकामध्ये एक पोयम आहे, तर ते ना मॅडमनी आई वडिलाच्या हाताने लिहून आणायला सांगितली, मम्मीला सांगा किंवा पप्पाला सांगा, तर तुम्हाला सांगत होता. तर आता मी ना इथे ड्रॉइंग काढायला बसलेले आहे. तर तुम्हाला इथे मी फोटो पण लावून देईल समोर की ही ड्रॉइंग कशी आणि तशीच मला बरोबर काढायला जमली का, नक्की मला कमेंट करून सांगा. इथे ना एक मुलगी आहे, ती एक कुंडी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मा मा माती टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये सीड टाकणार आहे ती, म्हणजे झाड उगवायचं आहे तिला फुलाचं, असं काहीतरी ते दाखवलेले आहेत की नेमकं तसंच चित्र मला करता येतं का, नक्की तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि मग सांगा. तर आता मी इथे एक मुलगी बनवलेली आहे, कुंडी काढलेली आहे, गोल सर्कल काढलेला आहे आणि त्यात सन पण आहे, म्हणजे सूर्याचा प्रकाश तो पडत आहे तो कुंडीवरती. आणि ते पण मला भर म्हणजे ते चित्र काढून पूर्ण पोयम इंग्लिशमध्ये लिहायची होती. तर मला ती बरोबर करता येत आहे का, तर बरोबर मला ती जसे तशी ड्रॉइंग करता येत आहे का, नक्की मला व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. तर मी इथं ना मला पिल्लूने सांगितलं तशी मी तिथं काढण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा आणि मला बरोबर तसंच व्हिडिओ आपलं जसंच्या तसं उतरवता आलेलं आहे का. पोस्टरवर खाली त्याने एक पोस्टर घेतला, दोन ते स्केच पेपर असतात ते ते घेतले, त्याने ते लावले. मला म्हणे मम्मी आता टीचर करून दे, म्हटलं ठीक आहे. तर मी तर करायचा प्रयत्न करत आहे, तर नक्की मला ते करता आलं का नक्की मला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्हाला सांगत होता मम्मी बरोबर काढ, व्यवस्थित काढ, म्हटलं ठीक आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.
बस आले.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.